महाराष्ट्र राज्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी हा काळा दिवस आला आमच्या समोर शब्द नाहीत महाराष्ट्र राज्याची एवढी हरी झाली तरुणाचा नेता निवडून ने गेला आम्ही शब्दामध्ये बोलू शकत नाही जेव्हा पाड प्रेम करणारा गोरगरीब सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा नेता अशी ओळख दादाची होती एक इच्छा होऊन गेली दादाची दादा मुख्यमंत्री जर झाले असते महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आले असते असं वाटायचं मला बऱ्याच वेळेस कि ह्या माणसावर जीवन टाकावं काम करणं वेळेवर जाणं अधिक प्रशासनावर पकड आणि माझ्यासारखं मला जसं वाटतंय माझ्यावर एकटे दादा प्रेम करते सगळ्यावर तसंच प्रेम करायचं आमचा इथं अफसर बाबा इथं बसला नगर अध्यक्ष त्याच्यावर देखील तेवढंच प्रेम साहेबावर देखील प्रेम काळे साहेबांवर विशेष राहायचं प्रेम त्याला रागराग बोलल्यासारखं बोलायचे पण अधिकारातून दादा बोलायचे आणि शेवटची भेट पंचवीस तारखेला पाच वाजता दादाची आणि माझी नांदेड मध्ये दुर्दैवी भेट झाली सरदारजीचा कार्यक्रम होता आम्हाला सगळ्या पगड्या घातल्या हसायला लागले दादा बघून माझ्याकडं सरदारजी सारखं दिसायला बाबासाहेब पाटील तुम्ही दोघाचा फोटो काढला पाहिजे हीच आमची दादाची शेवटची भेट आम्ही कशातच भरून नेऊ शकत नाही कार्यकर्त्याचं प्रचंड राज्याचं नुकसान असला परमेश्वरन एवढा आघात करायला नाही पाहिजे हात पाय तुटला असत तरी आम्हाला भागला असत पण ही आमची झालेली हानी आम्ही भरून काढू शकत नाही आम्हाला व्यक्त देखील हो केवळ तुमच्या आग्रह बोलतोय होतो राजे मी त्या दिवशी पंचवीस तारखेला मला बोलले आता काम तुम्हाला बीडला जाऊन झेंडा वंदन करायचं आहे बाबासाहेब पाटील एवढीच आमची त्या पाच वाजून पाच मिनिटाचे नांदेडला मी होतो चिखलीकर साहेब होते मोहन हंबर्डे सुभाष सामने शेवटचे विमानात बसून आम्ही वाटलं बी नसेल आम्हाला की आता ही आमची शेवटची भेट विचार कर सगळ्याची काळजी घेणार सगळ्याची कार्यकर्ते सही आणि राज्यातली जिल्ह्यातली आणि तालुक्यातली इतंबूत माहिती आणि सगळ्या गोष्टीचं ज्ञान शक्यच नाही